सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे पुन्हा मंत्री होणार, खुद्द अजित पवारांनी दिले संकेत. तसेच कृषी विभागातील त्या प्रकरणात धनंजय मुंडे कुठेही दोषी नाहीत असे अजित पवार म्हणतात. आता अजून त्यांच्या संदर्भातील एक गोष्ट आहे, त्यावर देखील पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहे. या प्रकरणात जर त्यांना क्लीन चिट मिळाली तर आम्ही त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात संधी देऊ, असं विधान अजित पवार यांनी केल्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. माध्यमाशी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले ते आपण बघूया.
तुमच्या चुलत भावानी कुठं गोळी झाडली तर तुझा काही संबंध आहे का? तुझा काही संबंध आहे का? हे का त्या व्यक्तीने कुठं काही चूक केली का? अनेकांचे अनेक नातेवाईक असतात. इथं आपण आता तुम्ही मला प्रश्न विचारता, तुम्ही पण माझे लांबणं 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 लांब नातेवाईक ठरू शकतात, कारण अलीकडे सगळीकडे कॉस्मोपॉ त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. बदनामी व्हायची ती तर झाली, त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
यापुढे ओबीसी लढ्याला प्रथम प्राधान्य, मी चूक केली, ओबीसींना कधी समजून घेतलं नाही, राहुल गांधींची कबुली.
एक गलती मैंने की, क्या थी? जो ओबीसी वर्ग है उसका जिस प्रकार से मुझे प्रोटेक्शन करना था मैंने नहीं किया.
राहता बाजार समितीत कांद्याला सतराशे रुपये भाव. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांना लाडक्या बहिणीचा लाभ. डल्ला मारला कसा हे शोधण्यासाठी सुरू आहे कागदाची छाननी. लाटलेले एकवीस कोटी चौवेचाळीस लाख रुपये राज्य सरकार परत घेणार. महाराष्ट्रात पीएम किसान लाभार्थी संख्येत चौपट वाढ. विसावा हप्ता लवकरच. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर सदोतीस हजार कोटी.